Hello everyone, welcome back to my channel. तर खूप दिवसानंतर माझं ब्लॉग येत आहे, कारण मी मध्ये गुजरातला पण गेले होते आणि <clears throat> लेकरं पण मला लेकरांमध्येच मी बिझी आहे, व्हिडिओ बनवू शकले नाही आणि कंटेंट पण खूप होते पण व्हिडिओज बनवू शकले नाही. आणि मी एकटीच आहे व्हिडिओ बनवायला, पिलूचे पप्पा तर बनवत नाहीत आणि एडिटिंग वगैरे करायला मीच आहे, त्याच्यामुळं ते राहूनच गेलं व्हिडिओ वगैरे बनवायचं. तर तर बघू शकता तुम्ही इकडे पिल्लू आमचा कसा बसलाय, तर त्याच्या मस्तीमध्येच बिझी आहे. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि पिल्लू बघा किती बोलायला लागला आमचा, म्हणजे त्याला आता म्हणजे दोन वर्ष कंप्लीट झाले, त्याला तिसरं लागलेच नोव्हेंबरपासनं आणि जास्त म्हणजे बोलायच लागले थोडंफार. आणि एक दोन महिन्यामध्ये कंप्लीट बोलल ते, तर ते काही विषय नाही, इग्नोर करा. आणि इकडं कार्टून बघत आहे त्यांनी. पिल्लू पिल्लू हाय कर, हाय हाय कर. तो बिझीच आहे त्याच्यामध्ये. आ द्यायचा. तर आज आहे सन सॉरी शनिवार आणि उद्या आहे रविवार. तर उद्या पिल्लूचे पप्पा जाणार आहेत गुजरातला आणि पिल्लू वगैरे तिथे आम्ही घरीच राहणार आहे, ते एकटेच जाणार आहेत थोडं कामासाठी. तर चांगलं नाही वाटत की एकटेच चाललेत, पण जावं लागतं, काम आहे थोडंफार, त्याच्यामुळे येतीलच लवकर परत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. पिल्लू कशावर बसलाय, कशावर बसला पिल्लू तू? पूर्ण सेटिंग वगैरे लावून दिली त्याला इथं मी, आणि मस्त असं जेवण चालू आहे त्याचं. पिल्लू हाय कर. खूप म्हणजे पिंपल्स आलेला आणि नंतर त्यानंतर मी त्याला हात वगैरे लावले, त्याच्यामुळे डाग पडलाय, खूप घाण दिसत आहे. काय लावलं पिल्लू? हा इथं काय लावलं इथं? हा काय लावलं? मी लावलं तर आपण पण लावलं त्याने. <laughs> काय लावलं दाखव, हे बघ, हे दाखव काय लावलंस ते, हे बघ, हे लावलं, काय लावलं हे, काय इथं? ले मस्ती आहे, दुसरं काही नाही, लाड <laughs> है ना, असं लाड व्हायला जास्त. मी जे केलं तेच करायला पाहिजे है ना. निघ ना चला.
पूर्ण बेकार हालत करून टाकली पिल्लू तू. आ लावायची का तुला? कुठे लावायची? पहिले पण लावली, आता पण लावली <laughs> है ना? अरे बापले, काय आहे तिथं? हाय कर बाय. पिहू पिहू,
काय काय तुझं काय तुझं लई टटर करायली. आमची नाती लागू नका, आमचे नाती लागू नका.
गॅस बंद केला.
हो. काय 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 हम्म? हा हो हे.
तू मारतो मला?
हम्म? हम्म? चलो हम्म? चलो चलो.
बोल आयला, बोल पप्पाला गुड नाईट. गुड नाईट बोल. गुड नाईट पिल्लू. आ हो रे,
आमच्या नाती लागू नका तुम्ही. हा लई खतरनाक आहे. हा
पागल कोण आहे? पागल पिल्लू.
पागल बघ पागल.
पिल्लू पागल कोण आहे?
आता खायचा टाइम आहे. सांग तुला मार खायचं का? सांग सांग तू मार खायचं का? सांग सांग तू मार खायचं सांग सांग तू मला सांग
तू मला मारतो पिल्लू?
सांग तू सांग सांग.
पिल्लू तू मला मारतो?
आठ आठ के आठ आठ बघ बघ तू, हा.
Ba.
बाकी बा बाकी बा बाकी बाकी करते बाकी कर हा
हॅलो कोण?
बाकी
Bye.
Mama, hello hello, I love you, I love you.
Baba, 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 da, da, da.
Hello papa, ओ चाय पप्पा, पप्पा ओ.
Pillu pillu,
Mini blog.
Bag packing करा.
हे जाऊ हा, उद्या सकाळी जायचं आहे.
फायनली तुम्हाला उद्या जायचं ना?
हो हो, शांत्या पारी.
काय अवस्था झाली बघा. बॅग कोणची न्यायला?
सोयरा जाणार आहे उद्या
हे घेतली ना बाहेर.
ती बॅग घ्यायला,
सकाळी गावाकडे जायचा.
तर कोणती घेऊ?
ती घ्या ना.
मग त्याचा ड्रायव्हर आम्हाला सोडणार आहे.
कुठं?
गुजरात.
कधी दिल्या तुम्ही?
सकाळी.
दिल्या भाऊजी?
हा, यो यो आले सिंग.
आणि परत?
परत चार पाच दिन.
हा.
येतो मग वहिनी.
ती बॅग घेऊन जा ना, ती चांगली ना बॅग खालची.
ये
हा हा
करायचं म्हणलं.
नाही, नीचे नीचे की.
ठीक आहे.
हा नाही, नीचे.
ये
ते वडात घेऊन जायचे.
त्या दिवशी मोठे भाऊने फोन केला, काका येवस की घरला म्हणलं बोलायला बाप म्हणलं.
हा, ती लय थर्ड क्लास वाटते.
सकाळी दिल्या भाऊजी, सोडायला हो तुम्हाला स्टेशनला.
हम्म हा,
तर काय सांगलो तो अभि?
बाहेर दुसऱ्याला सूर्याला केलता म्हणलं फोन
हो, मला गाडी ऐकून होतं.
खरं खरं नाही काय गाडीला गाडीला काय बाजू में तुम्ही हा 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 कराय
करा फोन केलता म्हणलं सूर्याला.
ऐकूच येत नाही. वारं किती सुटलं होतं.
अरे नाही,
<laughs> हे ऐकूच आता आईचा पाय दुखायला गेला.
साफ करा या, असं घेऊन जायला.
साफ कर
सूर्याला फोन केलता मग
देते.
याच्यानी, साफ कर.
हे करा मग आल्या नाही म्हणल्या ना सूर्या म्हणला नाही येणार
फोकट में बसायचे नाही, गहू साफ करायचं आपले को. हा, इकडं आला तुम्ही काय करायला? घेऊ कोण साफ करताय? तुम्ही येते ना तर मी आतो ना, मैं इसलिए पैसे गुजरात जायला.
आता. आता मामी मामी संग कट्टी झाली की हो.
हा, बघा इकडं काय म्हणलं ऐका.
नका नका, काय काही करत नाही मला.
रडायला कसं काय?
अगं डोळ्यात माती गेली.
माती गेला, मिसरू गेला, माती कसं गेला?
पिल्लू नवीन नाही का पॅन्ट?
आली की नाही आली हो.
हा ना, हे टाक ना बस, बस दोन बस झाली.
हे हे हे
हा आली का?
दोन कसं, एक न्या ना
हा काय दे बापू दे.
अजून एक न्या ना पॅन्ट.
ठेवतो वहिनी मग.
हा ठेवा ठेवा, तुमचं काम करायचंय, ते घेऊ साफ करायचंय, ठेवा. फोगड मी इकडं बसायला तुम्ही घेऊ साफ करा. बंदच करून टाकलं, देखच नाही तर पुन्हा. बायको व्हिडिओ करायले, नवराला जाऊ दे
इकडं
रडायले बायको.
पॅकिंग झाली इकडं. तुम्हाला खुशी वाटायली ना?
नाही ना, बघ ना पीछे बघ.
मग काय पिल्लू कसा झोपला दाखवतो. Good morning morning. तर आज पिल्लूच्या पप्पाला जायचं होतं पण ते झालं कॅन्सल. तुम्हाला दाखवते <laughs> ते कुठं बसले झाले. आणि इकडे बॅग वगैरे सगळं पॅकिंग ठेवलं होतं आणि इथं मस्त असं खात बसलेत. आता उद्या आहे त्यांची फ्लाईट, तर उद्या जातील ते. पिल्लू काय झालं घरी कसं काय? का पिल्लू काय घे, पूर्ण राडा पडलाय आणि ते साफ करायचं काय.